डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणावर ठाकरे गटाचा आवाज, उच्चस्तरीय चौकशी आणि मुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी. फलटण येथील डॉक्टर संपदा मुंडे यांच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी, अशी मागणी शिवसेना ठाकरे गट महिला आघाडीकडून करण्यात आली आहे. बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देत ठाकरे गटाने या प्रकरणात सखोल तपास व्हावा अशी मागणी केली आहे. शिवसेना ठाकरे गट प्रवक्त्या जयश्री शेळके यांनी सांगितलं की राज्यात महिलांवरील वाढत्या अत्याचारांच्या आणि गुन्ह्यांच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा, अशी मागणीही ठाकरे गटाकडून करण्यात आली आहे.
बुलढाणा जिल्हा शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आज या ठिकाणी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आलेलं आहे. जिल्हा सातारामधील फलटण येथील डॉक्टर संपदा मुंडे यांची आत्महत्या नसून ती हत्याच आहे, असा दाट संशय आम्हाला सगळ्यांना आणि आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेला हा संशय आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रशासकीय हस्तक्षेप आणि राजकीय दबावाचा वापर केला गेलेला आहे आणि हा जो काही बळी आहे हा प्रशासनाचा आणि राजकीय सत्ताधारी पक्षाच्या दबावाचा हा बळी आहे. त्यामुळे या हत्येची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे या मागणीसाठी आणि आम्ही आज या ठिकाणी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलेलं आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.